तिथून गेलं काही ते काम लागलं, ठेवून दिला. तू पळून जातो तसंच आहे ना.
विहंगम भोवताल या संकल्पनेअंतर्गत
आजपर्यंत आता मला आता आठवलं मला पाहून आता राहिलं वाचायचं बघायचं.
अंबाजोगाई शहर आणि परिसरातील पक्षीप्रेमींनी मिळून
आता आठवाय पाहिजे ते आठवाय पाहिजे ते. जसं मी जसं जसं दोन दोन वाचलंय तसं झालं वाचायचं.
अंबाजोगाईच्या लौकिकास पात्र ठरलेल्या यशवंतराव चव्हाण स्मृती समारोहामध्ये
त्याला ते म्हणा हे भाऊ फार काम होतं. त्याला सांगितलं की असं असा शब्द म्हणत होता, तसं काय काय तुम्हाला सांगितलं
हे अतिशय सुंदर प्रदर्शन मांडलेलं आहे.
चालू होते काय ते बघायचं होतं.
अंबाजोगाई शहराला जशी साहित्याची, संस्कृतीची पार्श्वभूमी आहे, तशी सर्वस्तरीय कलावंतांची पार्श्वभूमी आहे. या भूमीमध्ये काव्य, नाट्य, चित्रकला आणि दृष्टी असलेल्या माणसांच्या नजरेतून ही जी काही क्षणचित्र टिपलेली आहेत, पक्ष्यांची, फुलांची, फुलपाखरांची चित्र दिसत आहेत, ती सगळी टिपणाऱ्या कलावंतांचं अगदीच आरंभी आपण अंबाजोगाईकरांच्या वतीनं, अंबाजोगाईच्या साहित्यिक चळवळीच्या वतीनं हार्दिक स्वागत करूया.